नमस्कार सर्वांना, Shree Swami Samarth. मी मुळा आणि कच्च्या तांदळापासून पराठे बनवले आहेत नाश्त्यासाठी. तर इथं मी एक छोटा ग्लास तांदूळ भिजत घातले होते 2 तास आणि इथे 2 मुळे, 4 मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि अद्रक घेतलेलं आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेणार आहे. आणि थोडे 1-2 चम्मच पाणी घालून आता हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी 4-5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, अर्धा इंच आलं बारीक कट करून घालत आहे. आता हे छान आपण वाटून घेणार आहोत. आणि मुळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथं मी 2 चम्मच पाणी घातलेलं आहे आणि आता हे आपण वाटून घेणार आहोत. तर आता हे वाटून झालं तर की मुळा किसून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. तर इथं मी मुळा किसत आहे बारीक साचेच्या ह्याने, कारण आपल्याला पराठे बनवायचे आहेत, मग जाडसर असलं की दाताखाली गावतात. तर इथं आता मुळा किसून झाला की ते बॅटर वाटून घेतलेलं आणि मुळा हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. तर आता हे मिक्स करून झालं, ते थोडंसं ठेवलेलं आहे, लागलं तर नंतर ॲड करणार कारण पातळ होईल. तर इथं मी अजवाईन अर्धा चम्मच, मंगरेल अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मीठ चवीपुरतं आणि 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटासाठी साईडला ठेवून चटणीची तयारी करून घेणार आहे. तर इथं मिश्रण छान मिक्स केलेलं आहे. तर इथं मी आता कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि अर्धा मुळा तो बारीक कट करून घेणार आहे. मुळ्याची चटणी पराठ्यासोबत खूपच छान लागते, एकदा बनवूनच बघा. तर इथं मुळा आता बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्या मिरच्या 2 मिरच्या तिखटासाठी त्याच्यामध्ये घालत आहे. इथं 4-5 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर चटणी आपली वाटून झालेली आहे. इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे.
तर मी मीठ घालायला विसरले होते, ते आता मी चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे छान मिक्स करून झालं की चटणी आपली तयार झालेली आहे. आता चटणी साईडला ठेवून तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर इथं आपण पराठे आपले बनवणार आहोत. तर मी असं हाताच्या साहाय्यानेच मस्त बॅटर पसरवून घेत आहे, पातळ असं. आणि आता एक साईडनं शेकलं की पलटी करणार आहे. तर इथं पहा मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि पराठा आपला छान आलटून पलटून भाजून घेतलेला आहे. तर इथे तयार झालेला आहे आपला पराठा. आता दुसरा पराठाही असाच बनवून घेणार आहे. आता हे सर्व पराठे असेच बनवून घेतले. तिथं पहा किती छान दिसत आहेत पराठे, की चटणीसोबत सर्व करणार आहे. धन्यवाद.